गाव?
वालूर. दिंडी केलं 15 रथाच्या पाठीमागे, त्याच्या समोरची.
रथाच्या पाठीमागे आहे का? किती वर्ष झाले दिंडी करता?
22.
22?
22.
अजून किती करायची दिंडी आहे?
आता माऊली जोपर्यंत आहे तोपर्यंत चालायचं.
हा का? पाय काही दुखतच नाही काय मग?
पाय नाही, काय नाही.
नाही का बाबा? काय नेमकं काय खात काय असता तुम्ही? खात काय असता?
काय आता हेच.
काय?
ज्वारीची भाकर, हेच काय खात दुसरं काय?
अरे वा वा वा. बघा बाबा चाललेत. आणि कितवी दिंडी तुमची? किती वर्ष झाले?
22.
22 वर्ष झाली बाबाची दिंडी चालू आहे. अजून भगवंत जवळ दिंडी करीन तवर चालू करून देते. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही पाहता संत ज्ञानेश्वर माऊलीचा पालखी सोहळा 2024. तर काल पाहिलंय, म्हणजे अजून जर पाहिलं नसेल तर जाऊन पहा. जेजुरी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांचं पालखीचं सोहळ्याचं कसं आगमन झालंय थाटा माटात, तुम्ही जाऊन बघा. आणि आपले वारकरी जे चालत आहेत, पंढरीची वाट चालतच आहेत. आपला पुढचा मुक्काम असणार आहे वाल्हे येथे. तर वाटानी जे वारकरी चाललेत, पाहू शकता वारकरी चाललेत. आम्ही बसलो तिथं, थोडेसे थेंब पण पडते बरं का वारकऱ्यांसाठी, गार गरम थंड तर चालूच आहे. तर वाल्हे येथलं लाईव्ह बघत राहा आणि नवीन असाल तर शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अहो करा की, काय बघतात माऊली, जय हरी माऊली. चला मग जाऊया पंढरीला. हरी माऊली, तुम्ही तर पाहत आहात संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 2024. तर चाललाय नगाडा. अशा प्रकारे दिंडीच्या पुढे, संत ज्ञानेश्वर महाराजाच्या दिंडीच्या पुढे नगाडा असतोय. आता पाठीमागून दिंडी येणार आहे. आता आपली दिंडी तुम्ही तर पाहिलंच आहे, वाल्हे येथे थांबणार आहे. आपला 17 किलोमीटरचा प्रवास असणार आहे. कसा प्रवास होतोय ते फक्त तुम्ही बघत राहा आणि आपल्या चॅनलला म्हणजे शेतकरी मित्र NB चॅनलला सबस्क्राईब करा. चला पंढरीला, चला आपण.
अशा प्रकारे दिंडी जेजुरी इथून निघलेली आहे. पाहू शकता पाठीमागून संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखी आलेली आहे आणि पुढे जी चालली आहे ती वाल्हे येथे चाललेली आहे. पाहू शकता आणि पाहत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत राहा. अशा प्रकारे पाहू शकता जेजुरीच्या मार्गानं आता निघलेली आहे वाल्हे येथे. तर चालली जेजुरी आता सोडलंच मनाचं आता पालखी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. माऊली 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 चाललं हरिनामाचा गजर करत माऊली माऊली माऊली. तर आलो थोडस जवळ जवळ. कसं वाटतंय माऊली?
नंबर एक, नंबर एक.
हा, नंबर एक. रामकृष्ण हरी.
सगळ्यात भारी पंढरीची वारी.
जगात भारी पंढरीची वारी. बघत राहा. थोडस माऊली पशी. माऊली, गाव कोणतं आहे?
कल्याण.
कल्याणचे आहेत का? किती वर्ष झाले काय येतो?
10 वर्ष झाली.
असं आहे का? किती नंबर दिंडीमध्ये आहे?
रथामागं 26.
असं आहे का? दिंडी रथामाग 26. कसं वाटतं बरं तुम्हाला दिंडी देऊन?
एकदम मस्त वाटतं.
असं आहे का? आता दिंडीची वाट पाठीमागे पुढं. आले तुम्ही?
नाही, पाठीमागे आहे ना दिंडी आमची.
तुम्ही पुढे आले ना चालत चालत?
नाही, पुढे येऊन बसायला लागतं थोडा.
थोडासा विसावा घ्यावा लागतो का? कसं वाटतं बरं पांडुरंगाकडे चालले तुम्ही का?
एकदम आनंदी आनंद.
असं आहे का? कल्याणवरून तुमची दिंडी असते का?
कल्याणवरून नाही, पंढरपूरची दिंडी आहे. आम्ही कल्याणमधून, आपल्या कल्याणचे लोक त्याच्यामध्ये असतात.
असं आहे का? तर बघा माऊली, हे पण माऊली पंढरपूरला चाललेत. तर आपण प्रत्येकासच माऊलीची बघा तो बसलेले आहेत, लई चालू चालू, थकत नाहीत कोणी, पाय नाही दुखत, काय नाही, चालूच आहे चालूच आहे. चला भेटू असंच. दौंडज ग्रामपंचायत आपले सर स्वागत करते. तर माऊली या अशा प्रकारे इथं ज्ञानोबारायाची पालखी विसाव्याला थांबते. तर इथून पुढे अजून तासभरानं प्रवास सुरू होईल विसावा झाल्याच्या नंतर. अशा प्रकारे आपण दौंडज येथे पोहोच झालेलो आहोत. चला बघत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. माऊलीची पालखी बघा, दर्शन माऊलीचं, माऊलीचे
शेतकरी मित्र यांच्या वतीने अतिशय नियोजनबद्ध दर्शनाची सोय केलेली आहे. तरी दौंड ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार. तुषार बांधण, सचिन जाधव, प्रवीण भोईटे, प्रशांत गायकवाड.
अशा प्रकारे दौंड येथे पालखीचा विसावा असतो. तर आपण जाऊ पुढे.
काय बाबा वारे चालले का? हा, पाय नाही दुखत का बाबा? पाय पाय दुखत का? पाय पाय. हे बघा बाबा पण चाललेत पंढरपूरच्या वारीला, हळूहळू दमानी दमानी.
हेत वारकरी हरे कृष्ण हरे राम हरे राम करत करत पांडुरंगाची वाट, पंढरपूरची वाट चालत आहेत. आता आपण वाल्हे गावामध्ये पोहोचलो. आता आपण जाऊ पालखीकडे. पुढे जाऊन पालखी थांबलेली आहे, आपण मागं राहिलो होतो. तर चाललो दम्मा दम्मानं दम्मा दम्मानं, पावली चालती पंढरीची वाट.